पाण्याचा अंदाज न आल्यामुळे भाविक लोकांचा जीव जाऊ शकतो. आमच्या डोळ्यासमोर दिसला ना, आम्ही कामधंदा किंवा होडी चालवता चालवता ताबडतोब जाऊन त्या भाविकांना जिवंतसुद्धा वाचवू शकतो. ती भरपूर भाविक लोकांचा बी जीव वाचवला आहे. आत्तापर्यंत 400-500 लोकांचा जीव वाचवला आहे. आम्ही वारंवार सांगत आलेलो आहे भाविक लोकांना, chandrabhaga च्या पात्रामध्ये आंघोळीला जाऊ नका, कमी पाण्यामध्ये पवा, पण भाविक लोक ऐकत नाही.
पंढरपूरमध्ये भाविकांची सातत्यानं वर्दळ असते. या ठिकाणी नदीपात्रात देखील भाविक भक्त हे स्नानासाठी येत असतात आणि त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते या ठिकाणी बुडू लागतात किंवा अनेक भाविक भक्तांचे प्राण देखील गेलेले आहेत. परंतु भाविक भक्तांचे प्राण वाचवण्यास देखील येथील नदीपात्रात होडी चालवणाऱ्या एका युवकाने गेल्या अनेक वर्षापासून त्यांचे प्राण वाचवण्याचं काम केलेलं आहे. आपल्यासोबत हा युवक आहे, appa karmarkar हा युवक आहे. काय सांगाल, किती वर्षापासून या ठिकाणी होडी चालवण्याचं काम करताय आणि कसं लोकांना वाचवताय?
भरपूर लोकांचे जीव वाचवले chandrabhaga च्या पात्रामध्ये. काय लोक आत्महत्या करायला येतात, काय लोक ब्रिजवरनं उडी टाकतात, पण पाण्याचा अंदाज न आल्यामुळे भाविक लोकांचा जीव जाऊ शकतो. वारंवार सांगून सुद्धा भाविक लोकांना ऐकत नाही. भाविक लोक अंगावर येतात, मारायला येतात. आम्हाला पाण्याचा अंदाज आहे, आम्ही हिरीमध्ये पावलो आहे, आम्ही समुद्रात पावलो आहे, तुम्ही आम्हाला सांगू नका, असे भाविक लोक सांगतात. पण एवढे प्रशासन एवढं हे करून सुद्धा chandrabhaga च्या पात्रामध्ये भाविक लोक का मरतात? देवाची ओढ लागलेली असते, त्यामुळे भाविक लोकांना आंघोळ करणे. आणि
आप्पा, या ठिकाणी किती वर्षापासून होडी चालवण्याचं काम करताय आपण?
मी बारक्यापासून होडी चालवतो. अशी भरपूर भाविक लोकांचा मी जीव वाचवला आहे. आत्तापर्यंत 400-500 लोकांचा जीव वाचवला आहे आणि 1000-1500 chandrabhaga च्या पात्रामध्ये बॉड्यासुद्धा तळातून काढून पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहेत.
आता ashadhi wari असते किंवा माघी वारीला मोठ्या प्रमाणात गर्दी असते, आषाढीला तर जास्त प्रमाणात गर्दी असते आणि भाविक भक्त हे नदीपात्रात उत्साहानं उतरत असतात आणि स्नान देखील करत असतात. तर अशा भाविक भक्तांना शिस्त लावण्याचं काम एक hodi chalak म्हणून तुम्ही कसं करताय?
आता कसं आहे, आता ह्या महिन्यामध्ये किंवा आषाढीच्या टायमाला पाऊस असतो. पावसाचं पाणी सोडले, पाणी चढत असतं आणि घाटाला लागू शकतो. मग भाविक लोक कसं पाण्यामध्ये पोहू शकतात, जास्त पाण्यामध्ये जाऊ शकतात. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे आम्ही वारंवार सांगत आलेलो आहे भाविक लोकांना, chandrabhaga च्या पात्रामध्ये आंघोळीला जाऊ नका, कमी पाण्यामध्ये पवा, पण भाविक लोक ऐकत नाही. भाविक लोकांना कसं असतं, ते त्यांच्या त्यांच्या मर्जीने पाण्यामध्ये जातात आणि chandrabhaga च्या पात्रामध्ये जी कोण भाविक लोक बुडतो ती स्वतः स्वतः जीव धोक्यात घालून ती बॉडी आम्ही बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात देतो.
पण आप्पा, एखादा भाविक भक्त बुडायला लागला तर त्याला कसं वाचवता आणि मग काय अडचणी असतात तुम्हाला?
आमच्या डोळ्यासमोर दिसला ना, आम्ही कामधंदा किंवा होडी चालवता चालवता ताबडतोब जाऊन त्या भाविकांना जिवंतसुद्धा वाचवू शकतो.
आतापर्यंत किती लोकांना वाचवले ते?
400-500 लोकांना जीव वाचवला आहे आपण आणि 1000-1500 chandrabhaga च्या पात्रामधून बॉडी बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिले.
आपण आता आषाढी वारीला मोठी गर्दी असते, तर भाविक भक्तांना काय आव्हान कराल? जे नदीपात्रात अंदाज येत नाही पाण्याचा, परंतु ते उतरतात, तर अशा भाविक भक्तांना काय आव्हान कराल?
आता आषाढी वारीमध्ये भरपूर गर्दी असते किंवा माघवारीमध्ये सुद्धा भरपूर गर्दी असते. भाविक लोकांना किती वेळ सांगितलं ना, भाविक लोक ऐकत नाही. ते पात्रामध्ये जायचं आहे ती जाते ते.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून हा युवक येथे होडी चालवण्याचं काम करतो, परंतु भाविक भक्त हे सातत्याने नदीपात्रात उतरतात, त्यांना पाण्याचा अंदाज येत नाही, परंतु बुडणाऱ्या भाविकांना जीवनदान देण्याचं काम देखील हा युवक करत आहे आणि जवळपास 400 ते 500 जणांचे प्राण देखील यांनी वाचवलेले आहेत. अशोक कांबळे, राईट अँगलसाठी pandharpur.